बारामती आणि नगरमधील तंटे मिटवण्यासाठी फडणवीसांच्या घरी रात्री उशिरा खलबत. राम शिंदेंनी वाचला विखेंच्या तक्रारीचा पाढा, तर बारामतीबाबत हर्षवर्धन पाटलांशीही चर्चा. सोलापुरात प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते लढत, भाजपची यादी जाहीर. गोंदियात सुनील मेंढे, गडचिरोलीतून अशोक नेतेंना उमेदवारी. भाजपच्या तिकिटावर कंगना रनौत आणि अरुण गोविलही लोकसभा लढणार. साताऱ्यातून उदयनराजेंच्या उमेदवारीबाबत सस्पेन्स कायम, तिकीट फिक्स, मात्र कमळ की घड्याळावर लढणार अद्याप अस्पष्ट. चंद्रपुरातील उमेदवारीच्या रेसमध्ये प्रतिभा धानोरकरांची सरशी, काँग्रेसकडून उमेदवाराची घोषणा. मुलीसाठी इच्छुक वडेट्टीवारांच्या भूमिकेकडे मात्र लक्ष. उमेदवारीसाठी हेमंत गोडसेंचा शिंदेंच्या ठाण्यातील घराबाहेर ठिय्या. रात्री 12:30 वाजता मुख्यमंत्र्यांनी घेतली भेट. उमेदवारीबाबत अद्याप निर्णय नाही. भाजप अध्यक्ष JP नड्डांच्या पत्नीची कार चोरीला गेल्याचा धक्कादायक प्रकार. सर्व्हिस सेंटरमधून फॉर्च्युनर गायब, पोलिसात तक्रार दाखल. देशभरात होळीचा उत्साह. मुख्यमंत्री शिंदे टेंभी नाक्यावर होळी साजरी करणार, तर राष्ट्रवादीही रंगणार रंगात.